भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, फातिमा शेख या सगळ्यांना विनम्र अभिवादन करतो. आजच्या या शुभदिनी वामनराव पाटील स्मृती प्रतिष्ठानद्वारा आपण एका छोटेखानी कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. कार्यक्रमाचं स्वरूप असं आहे की मागच्या महिन्यामध्ये, जुलै महिन्यामध्ये आपल्या चिमूर तालुक्यामध्ये पहिला पाऊस पडला आणि पहिल्याच पावसाला जिकडे तिकडे नद्यांना नाल्यांना पूर आला आणि त्या पुरामध्ये वाहून जाणाऱ्या व्यक्तींना अडेगाव आणि शिरपूर येथील सुभाष डहारे आणि बाळू झोडे यांनी त्यांचा जीव वाचवला आणि त्यांचा सत्कार करण्यासाठी आपण आज या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि वामनराव पाटील स्मृती प्रतिष्ठानचे अध्यक्ष, चिमूर तालुक्यामधील ज्येष्ठ साहित्यिक कार्यकर्ता आणि नागपूरच्या उच्च न्यायालयामध्ये प्रतिथयश असे वकील असणारे आमचे मित्र ॲडव्होकेट भूपेशजी पाटील, या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले आपल्या चिमूर तालुक्यामधील ज्येष्ठ कवी, लेखक, साहित्यिक आणि मागच्याच महिन्यात जे आपल्या शिक्षकी पेशामधून सेवानिवृत्त झाले असे आदरणीय आयुष्यमान प्रल्हादजी बोरकर सर, या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले वामनराव पाटील स्मृती प्रतिष्ठानचे सदस्य, त्याचप्रमाणे राष्ट्र सेवा दलाचे चंद्रपूर जिल्हा कार्याध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते आदरणीय रावणजी शेरकुरे सर, या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले आम्हाला वेळोवेळी सहकार्य करणारे आणि चिमूर तालुक्यामध्ये ज्यांचं वृत्तपत्राच्या माध्यमातून, पत्रकाराच्या माध्यमातून खूप मोठंसं नाव आहे, जनसामान्यांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांना वाचा फोडणारे दैनिक सकाळचे पत्रकार आदरणीय जितेंद्रजी सहारे, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आणि ज्यांचा आपण या ठिकाणी सत्कार ठेवलेला आहे असे सुभाषजी डहारे, बाळूजी झोडे आणि या छोटेखानी कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपण सर्व.
मित्रांनो, गेल्या 7-8 दिवसामध्ये या कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलं. गेल्या अनेक वर्षापासून वामनराव पाटील स्मृती प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवित असतो आणि मध्यंतरी सगळीकडे बातम्या आल्या, सगळे सोशल मीडियावर बातम्या आल्या, व्हिडिओ झाले. चंद्रपूर जिल्हा सहकारी मध्यवर्ती बँकेचे दोन कर्मचारी, त्याच्यामध्ये एक आपल्या चिमूरचे पिंटू भरडे आणि एक नेरीचे केशव श्रीरामे, हे बोतली सिरपूरच्या मार्गावर असलेल्या पुलावरून तळोदीवरून आपल्या नेरीकडे येत असताना त्यांची गाडी वाहून गेली आणि गाडी वाहून गेल्यानंतर ते बऱ्याच दूरपर्यंत वाहत गेले. रात्रीचा वेळ होता आणि अशा वेळेस कोणतीही प्रशासकीय यंत्रणा त्यांच्यापर्यंत पोहोचली नसताना त्या ठिकाणी अनेक नागरिक उपस्थित होते, परंतु त्या पुरामध्ये उडी मारण्याची किंवा त्यांना वाचवण्याचं आपण काहीतरी धारिष्ट करावं अशा प्रकारचं कोणीही त्या ठिकाणी हिंमत केलेली नाही. अशामध्ये या ठिकाणी उपस्थित असलेले बाळू झोडे आणि सुभाष डहारे यांनी हिंमत केली आणि त्या दोघांनी त्या पुरामध्ये त्या ठिकाणी उडी मारली आणि त्या दोन्ही कर्मचाऱ्यांचा या ठिकाणी जीव वाचवला आणि एक खूप मोठं असं काम त्या दोघांच्याही हातामधून या ठिकाणी झालेलं आहे. कारण मित्रांनो, आपण बघतो की सध्या माणुसकी फार शिल्लक राहिलेली गोष्ट नाही. आपल्या जवळचा जरी कोणी जात असेल, पडलेला असेल किंवा म्हणजे तो मदतीची याचना करत असेल, अशा अवस्थेत सुद्धा बरेच जण त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात. आणि अशा परिस्थितीमध्ये जेव्हा दोन नागरिक त्या पुरामध्ये वाहून जात आहेत आणि त्या नाल्याला किंवा त्या नदीला खूप मोठा असा पूर आलेला आहे आणि आपण त्या पुरामध्ये उतरणे म्हणजे आपला सुद्धा जीव धोक्यात घालणे, म्हणजे ते वाचतील की नाही याची तर शाश्वती नाहीच, परंतु त्यांना वाचवायला आपण जात असताना आपला सुद्धा जीव वाचेल की नाही याची सुद्धा शाश्वती नसताना बाळू झोडे आणि सुभाष डहारे या दोघांनी आपली हिंमत दाखवली आणि दोघेही त्या पुराच्या पाण्यामध्ये उतरले आणि एक 100 मीटरवर आणि दुसरा 300 मीटरवर असं त्या पुरामध्ये असलेल्या झाडांना असे पकडून होते आणि अंधार होता आणि अशा परिस्थितीमध्ये त्या दोघांनीही त्या दोन कर्मचाऱ्यांचा जीव वाचवला. आणि जीव वाचवल्यानंतर जेव्हा त्यांना बाहेर काढलं तेव्हा त्या दोघांनासुद्धा असं शाश्वती नव्हती वाटत की आम्ही जिवंत राहू, कारण तेव्हा जेव्हा दोघेही बाहेर आले तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारचं असं एक भीती दिसत होती, जे आपण व्हिडिओमध्ये बघितलं असेल किंवा आपण त्यांचे जे फोटो आले त्या फोटोमध्ये आपण बघितलं, म्हणजे जेव्हा ते बाहेर आले तेव्हा त्यांना स्वतःचा भरोसा वाटत नव्हता की आपण जिवंत आहोत आणि आपल्यालासुद्धा असा भरोसा वाटत नव्हता की सध्या जी आपण माणुसकी लयाला गेलेली आहोत म्हणत आहोत, ती माणुसकी या ठिकाणी अबाधित आहे असं बाळू झोळेजी आणि सुभाषजी डहारे यांनी या जगाला दाखवून दिलं. आणि म्हणून ही बातमी दुसऱ्या दिवशी आल्यानंतर आपल्या प्रतिष्ठानचे अध्यक्ष ॲडव्होकेट भूपेशजी पाटील यांनी मला फोन केला आणि म्हटलं की सुरेश, आपल्याला असं असं कार्यक्रम करायचा आहे. मी त्यांना म्हटलं की आपण त्यांच्या गावाला जाऊया, अडेगावला जाऊया आणि सिरपूरला जाऊ आणि त्यांना आपण सन्मानचिन्ह, सन्मानपत्र आणि देऊ आणि त्यांचा सत्कार करूया. त्याच्यावर भूपेश पाटलांचं असं म्हणणं पडलं की आपण त्यांच्या घरी जाण्यापेक्षा, त्यांच्या गावाला जाण्यापेक्षा आपण कार्यक्रम आयोजित करू, कारण आपण दरवेळेस दरवर्षी आपण वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करत असतो. आणि त्यांनी असं म्हटलं की आपण एक छोटेखानी कार्यक्रम आयोजित करूया आणि त्याच्यानुसार मग आपण आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. पण आज नागपंचमी आहे, ऑगस्ट क्रांती दिनाचा सुद्धा कार्यक्रम आहे आणि बाजारसुद्धा आपल्या चिमूरचा आहे. त्याच्यामुळे बरेचसे लोक इथे येऊन गेले, परत तिकडे गेले. अशा पद्धतीचं छोटेखानी आपला कौटुंबिक प्रकारचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित आपण या ठिकाणी केलेला आहे. आपण या ठिकाणी जे तालुक्यामधील जेवढे अधिकारी आहेत, तहसीलदार साहेब, पोलीस निरीक्षकजी, गट शिक्षण अधिकारी किंवा एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी, सगळ्यांना आपण त्यांच्या भेटी घेऊन त्यांना या कार्यक्रमाला आयोजित बोलावलं होतं. परंतु आज ऑगस्ट क्रांती दिनाचा कार्यक्रम आणि असल्यामुळे आणि ठाणेदार साहेब तिकडे खडसंगीजवळ मजरा म्हणून तिथे.